हाय, मी कोकणची कन्या सपना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज पुन्हा एकदा नवीन अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. होममेड असा आमरस घरी कसा बनवतात तर हे मी तुमच्यासोबत आता शेअर करणार आहे. म्हणजे मी कशा पद्धतीने आमरस घरी बनवते. आणि उद्या आहे आपला gudhipadhava, तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि सर्वांना आवडेल. तर इथे घेतलेलं आहे मी, इथे आता आंबे घेतलेत, हे अर्धा डझन आंबे आहेत. तर तुम्ही कोणतेही आंबे घ्या, बदामी घ्या किंवा कलमी घ्या, हापूस घ्या, कोणतेही घ्या. ही वेलची पावडर घेतली, 5-6 वेलची बारीक करून घेतल्या, त्यानंतर साखर घेतलेली आहे आणि हे इथे पाणी घेतलं आणि हे इथे आंबे घेतलेले आहेत. अर्धा डझन असे आंबे आहेत, मस्त असे पिकलेले आंबे घ्यायचे. तर कसं जास्त कच्चे कच्चे असतील ना तर आमरस कसा आंबट असा होईल त्यामुळे. आणि हा इथे देठ आहे तो काढून घ्यायचा आपण, म्हणजे देठ काढून घ्यायचा. त्यानंतर आता आपण इथे स्वच्छ असे हे सगळे आंबे धुवून घेणार आहे. बघू शकतात असे मस्त असे येल्लो वरतून मस्त असे कुठेही डाग नाही आहे त्या आंब्याला. आणि हा जो आहे तो कच्चा आहे थोडासा, तर तो मी हा वापरणार नाही, हा बाजूला ठेवते. म्हणजे आपण इथे सहा आंब्यांचा आपण इथे आमरस करणार आहे. सॉरी, 7 आंबे होते ते. आणि ह्या इथे 6 आंब्यांचा आता आपण आमरस करणार आहे. त्यासाठी पहिल्यांदा एका इथं टोपामध्ये मी पाणी घेतलं, त्यानंतर कुकरच्या डब्यामध्ये पाणी घेतलं आणि हे स्वच्छ असे मस्त आंबे धुवून घ्यायचे आणि जो देठाकडचा भाग आहे ना तो असा काढून टाकायचा. बघू शकतात हे इथे असं काढायचं आणि मस्त असे स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण की डिंक लागलेला असतो. त्यावेळेला कधी आडीत पिकत ठेवत असतात, म्हणजे आडी म्हणजे गवताच्या ह्याच्यामध्ये पिकत ठेवतात, त्यावेळेला कसं इकडे तिकडे एक ह्या आंब्याचा त्या आंब्याचा असा डाग लागलेला असतो. तर मस्त असे स्वच्छ वरतून धुवून घ्यायचे आणि हे सगळे असे आंबे स्वच्छ असे धुवून घ्यायचे. नवीन एक ट्रिक वापरून, म्हणजे काय काय जण काय बोलतात की आमरस हा कसा काळा पडतो, म्हणजे काय काहींचा काळा पडत असेल तर मी तुम्हाला दाखवते की काळा म्हणजे जरी तुम्ही 8-10 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलात तरी काहीच त्याला फरक होणार नाही. त्यासाठी मी तुम्हाला दाखवते नवीन ट्रिक वापरून इथे कसं बनवलेलं आहे आमरस. आणि हा इथे डीक लागलेला आहे बघा, तो स्वच्छ असा मस्त पाण्यामध्ये आपण स्वच्छ असं धुवून घ्यायचा. आणि आता आहे उद्या gudhipadhava, तर गुढीपाडव्याला मोस्टली आपण काय बनवतो, आमरस आणि पुरी बनवतो, तर तुम्ही पण खाऊ शकाल. आणि वरचे असे देठ सगळे काढून घ्यायचे. देठ काढल्यानंतर कसं आतमध्ये डिंक असतो त्याच्या, तर तो पण मी तुम्हाला दाखवते. काय काय जण हे आंब्याचा आमरस आहे तो पिळून बनवतात, म्हणजे पूर्ण आंबे असे एकदम हे करून दाबून घेऊन, कारण की आंबे आतमध्ये खराब पण असू शकतात, त्यामुळे आपण असं काय बनवणार नाही आहे. आणि हे इथे देठ काढून घ्यायचे सगळे मस्त असे आणि स्वच्छ असं पाण्याने धुवून घ्यायचं. मीठ टाकून धुवून घेतलं तरी चालेल आणि परत एकदा मिठाच्या पाण्याने धुतल्यानंतर परत तुम्ही चांगल्या पाण्याने धुतलात चांगल्या पाण्याने परत एकदा धुवून घ्यायचं आणि मस्त असं पुसून घ्यायचे ते आंबे, म्हणजे कसं मीठ पण कसं खारट असते त्यामुळे कसं चांगल्या पाण्याने परत एकदा धुवून घ्या असे स्वच्छ असे. आणि हा जो डिंक आहे बघताय तुम्ही, मगाशी देठाकडचा जो भाग आहे तर ते असे मी डिंक त्याच्यामध्ये काढून घेणार आहे. बघताय तुम्ही आता हे असं पिळून घ्यायचं, म्हणजे जो डिंक असतो ना तर तो कसं थोडासा आपल्याला हे करू शकतो, मिरमिरीत लागू शकतो, म्हणजे तुरट असा, तर त्यामुळे. आणि हे इथे घेतलेलं आहे आंबे स्वच्छ असे मस्त धुवून घेतले आणि आता आपण इथे आंबे एक एक करून कट करून घेणार आहे. तर काय काय जण काय करतात, हे इथे मोठा असा टोप घेतला आणि तुम्ही ज्या वेळेला आमरस ज्या वेळेला तुम्ही बनवत असाल घरी तर त्यावेळेला काय करायचं, स्टीलचं भांडं किंवा असं हे आता ही काळी भांडी जी आलेली आहे ती कुकर वगैरे असं, ह्या अशा काळ्या भांड्यांमध्ये किंवा काचेच्या बाऊलमध्ये तर तुम्ही तो जो रस आहे तो ठेवू शकतात. कारण की कसं ॲल्युमिनियममध्ये ठेवलं तर ते आमरस आहे तो जास्त लवकर काळा पडतो आणि ते चांगलं पण नसते आपल्या हेल्थसाठी. त्यामुळे मी इथे आता हे इथे आंबे सगळे असे कट करून घेते. आता कट करून घेतल्यानंतर मस्त असे काय काय जण काय करतील की आंबे पिळून पण घेतील, पण पिळून घेतल्यानंतर काय होणार आहे की जे आतमध्ये तुम्हाला आता आपल्याला माहिती नसणार आहे की एखादा आंबा खराब पण लागू शकतो, कुठे काहीतरी खराब असेल तर खराब पण होऊ शकतो, तर पुरा आपला जो आमरस आहे तर तो खराब होईल. ह्यासाठी आपण ही अशी नवीन ट्रिक वापरणार आहे. असं कट करायचं बघतायत तुम्ही आता. आणि हे तुम्ही आता स्पूनने काढू शकतात, म्हणजे चमच्याने काढू शकतात किंवा आपण जो इथे सुरी घेतलेली आहे तर सुरीने पण तुम्ही कट करू शकतात, म्हणजे एक एक पीस काढून घेऊ शकतात. तर मी इथे चमचा घेतला आणि जो टोप घेतलेला आहे तर त्या टोपामध्ये मी आता हे इथे आंब्याची जी आता एक एक स्लाइस आहे ते काढून घेणार आहे. तर आणि आंबे कसे थोडेसे आंबट असतील ना तर थोडीशी जास्त साखरेचं प्रमाण आपल्याला वापरायला लागणार आहे. आणि इथे मी दुधाचा वापर नाही करणार आहे. काही काही जण काय करतील की दुधाचा पण वापर करतील, तर दुधाने कसं आमरस काळा पडतो, तर त्यामुळे मी दुधाचा वापर नाही करणार आहे इथे. तर आपण ओरिजिनल असं बनवणार आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काहीच मिक्स नाही करणार आहे, फक्त साखरेव्यतिरिक्त काहीच नाही, साखर आणि वेलची पावडर फक्त. तर हे असं ह्या पद्धतीने बनवणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की म्हणजे आपल्याला जर जास्त दिवस टिकून राहायचं असेल आमरस तर हे तुम्ही असं बनवा, दूध वापरू नका त्याच्यामध्ये. आणि आता जी गरमी चालू झालेली आहे त्यामुळे कसं कधी कधी फ्रीजमध्ये पण खराब होऊ शकतो. फ्रीजरला ठेवला तर बेस्ट आहे. ज्यावेळेला तुम्हाला खायचं असेल तर त्यावेळेला म्हणजे अर्धा तास तर तुम्ही आधी बाहेर काढून ठेवू शकतात आणि मग खाऊ शकतात. तर हे असे मी छोटे छोटे स्लाइस कट केलेले, तर ते मी इथे टोपामध्ये टाकून घेते. आणि मस्त असं आमरस आपण gudhipadhava ला आमरस पुरी खाणार आहे. काय काय भागांमध्ये काय करतात, काय काय म्हणजे काय काय ठिकाणी म्हणजे पोळ्यांचं असतं, आपल्या म्हणजे पोळ्यांचा नैवेद्य असतो गुढीला, तर आपल्याकडे आमरस आणि पुरीचाच नैवेद्य असतो. तर त्यामुळे कसं तुम्ही घरच्या घरी अशी बनवू शकतात. आणि आता बाजारामध्ये आता आंबे पण अवेलेबल झालेले आहेत, तर आपले देवगडचे आंबे किंवा हापूस आंबे म्हणजे आपण सगळे आता बाजारामध्ये अवेलेबल झालेले आहेत. तर तुम्ही आपण आता आणून हे घरच्या घरी असं बनवू शकता आमरस. तर हे मी असं कट करून घेणार आणि मस्त अशी बघताय तुम्ही कुठेच राहिलेलं नाही आहे, पूर्ण अशी साल क्लीन होऊन आलेली आहे. म्हणजे ह्याचा अर्थ की आंबा पूर्ण पिकलेला आहे. हा आंबा पिकलेला आहे, म्हणजे आंबा पिकला ना तर त्यावेळेला काय होतं की पटकन साल अशी निघून येते. तर हे आपण कसं रायत्याला कसं घेतो, रायता ज्या वेळेला बनवतो ना, रायत्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यावेळेला कसं हे असं पूर्ण क्लीन होऊन येते, त्यामुळे मी इथे असं ह्या बोर्डवरती क्लीन करून घेतले. म्हणजे सालीला जो जेवढा भाग लागलेला आहे तो तेवढा पूर्ण क्लीन करून घ्यायचा. आणि पारमटी आहे ना, ही पारंबी आहे, पारमटी आहे ती अशी पिळून घ्यायची आणि हात मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यानंतरच मी इथे पारमटी पिळून घेणार आहे. तर अशाच करून मी सगळे आंबे आहेत तर ते असे कट करून घेणार ह्याच पद्धतीने. आता जसं तुम्हाला दाखवलं तसं, तर एक म्हणजे मोठा पीस पण करून तुम्ही कट करू शकतात, पण हे जे छोटे छोटे पीस करून कट केला ना तर तसं पण तुम्ही बनवू शकतात. आणि कसं एकदम घरच्या घरी असं होममेड असं आपण कसं टेस्ट थोडी वेगळी येते. आणि वेलची पावडर तुम्ही टाकाच टाका, म्हणजे त्याची टेस्ट थोडी वेगळी येते वेलची पावडर टाकल्यानंतर. तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. काय काहींना जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ते पण आपण ॲड करू शकतो. तर तुम्हाला नसेल आवडत तर नाही केलं तरी चालेल. तर मी इथे काही ड्रायफ्रूट घेणार नाही आहे, तर मी इथे ओरिजिनल असा आंब्याचा आमरस बनवणार आहे. तर त्यामध्ये आता मी फक्त काय मिक्स करणार आहे तुम्ही बघितलात. आता मी तुम्हाला काय काय दाखवलं, फक्त एक आपण आंबे घेतलेले आहे, त्यानंतर घेतलेली आहे आपण साखर आणि घेतलेली आहे वेलची पावडर. तर वेलची पावडर टाकल्यानंतर आमरसला टेस्ट वेगळी येते, सुंदर येते. आणि जर तुम्हाला दूध ॲड करायचं असेल, जर तुम्हाला सकाळी बनवून जर आता दुपारी जर आमरस खायचा असेल तर तुम्ही वेलची पावडर आणि दूध पण ॲड केलात तरीही चालेल. तर मला इथे दूध काय मी ॲड करणार नाही, कारण की दूध टाकलं ना की तर आपला आमरस आहे तो थोडासा लवकर काळा पडतो, तर त्यासाठी विदाऊट असं हे करणार. आणि इथे सगळं बघता बघता आपले कट करून झालेले आहेत पीस. आणि त्यानंतर इथे मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आता जे इथे गर काढून घेतलेला आहे आंब्याचा, तर तो मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते. मोठं मिक्सरचं भांडं घेतलं म्हणजे कसं आपण ज्यावेळेला लावणार त्यावेळेला ह्याचं जे क्वांटिटी आहे ती थोडीशी वाढणार आहे अजून, तर त्यामुळे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं. आणि जी साखर घेतलेली आहे तर ती पण ॲड करून घ्यायची ह्याच्यामध्ये. आता साखर ॲड करून घ्यायची आणि वेलची पावडर पण टाकायची आपण इथे घेतलेली आता. आणि एक वाटी मी इथे घेतलेली आहे, एक वाटी घेतलेली आहे इथे साखर घेतली. तर ही साखर आता कसं थोडी टाकून घेते, म्हणजे कसं गोडाचं प्रमाण जास्त झालं तर काय प्रॉब्लेम नाही, पण थोडं कमी व्हायला नको ह्यासाठी. आणि थोडीशी जास्त साखर ठेवलेली आहे, साखर ठेवून देते, जास्तच गोड होईल म्हणून. आणि इथे घेतलेली वेलची पावडर, तर ही वेलची पावडर पहिल्यांदा करून घेतली आणि नंतर मग ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर इथे आता मी इथे ह्याची मस्त अशी आता पेस्ट करून घेणार मिक्सरच्या भांड्यामधून. आणि झटपट असा आपला होममेड असा इथे काही म्हणजे 10 ते 12 मिनिटांमध्येच तयार होणारा असा आमरस आहे.
आणि बघताय तुम्ही असं मस्त असं इथे आमरस रेडी झालेलं आहे. पाणी टाकलं तर कसं थोडंसं पातळ होणार. तर असा हा आपला ओरिजिनल असा आमरस रेडी झालेला आहे. तर आपण पुरीसोबत खाऊ शकतो, चपातीसोबत पण खाऊ शकतो. पण आता गुढीपाडव्याला आपण मोस्टली काय बनवतो, तर आपण इथे बनवतो पुऱ्या. तर पुऱ्यांसोबत तुम्ही हा असा सर्व करू शकता आणि थोडंसं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. आता मी बनवलं आहे तर हा मी आता उद्या खाणार आहे. म्हणजे आपल्याला उद्या आहे gudhipadhava, तर उद्या गुढीला आपण ज्यावेळेला नैवेद्य दाखवतो, म्हणजे कसं इकडे मुंबईला काही गुढी उभारत नाही, त्यामुळे कसं नैवेद्य फक्त आपण देवाला दाखवून मग आपण हा आमरस पुरीसोबत खाणार आहे. तर इथे घेतलेला आहे मी काचेचा बाऊल घेतला. आणि ज्यावेळेला तुम्ही स्टोअर करत असाल ना तर त्यावेळेला काचेचं भांडं वापरा किंवा स्टीलचं वापरलं तरी चालेल, तर ॲल्युमिनियमचं वगैरे असं वापरू नका. म्हणजे कसं त्याने कसं आपल्या शरीराला आपल्या चांगलं नसते त्यामुळे. आणि हे इथे सगळं असं मस्त एका काचेच्या बाऊलमध्ये ठेवून देते आणि मस्त असे वरतून आपण डेकोरेट करणार आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील, पिस्ता, बदाम, काजू, तर ते तुम्ही ॲड करू शकतात. तर हा असं झटपट असा होणारा आपला आमरस आहे. तर तुम्हाला कशी वाटली रेसिपी हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता इथे मी डेकोरेट करण्यासाठी टाकत आहे केसर टाकत आहे. केसरच्या इथे काड्या टाकून घेते, म्हणजे कसं उद्यापर्यंत अजून जरा चांगला कलर येईल, त्यामुळे मी इथे केसरच्या काड्या टाकून घेते. आणि मस्त असं होममेड आपला इथे रेडी झालेला आहे आमरस. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी कोकणची कन्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ आहे आणि नोटिफिकेशन ऑल वरती क्लिक करा, जे नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. तर धन्यवाद. तुम्हा सर्वांना ॲडव्हान्समध्ये गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा, नववर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.